नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे जनावरांना औषधी देण्याच्या पद्धती. तर जनावरांना औषधी देण्याच्या पद्धती हा विषय ऐकून आपल्याला वाटत असेल की जनावरांना आपण जे नेहमी बघतो इंट्रामस्क्युलर, इंट्राव्हेनस आणि सबकट रूट, तर या रूटने आपण जनावरांना फक्त औषधी देतो आणि फार तर आपण ओरल जी पद्धत आहे म्हणजे गोळ्या औषधी आपण तोंडाद्वारे जनावरांना जे पाजतो तर ते रूट्स आपल्याला माहीत आहेत. पण याच्या व्यतिरिक्त आणखी बरेच काही असे रूट्स आहेत. जवळपास दहा ते बारा रूट्स मी तुम्हाला सांगणार आहे जे आपण जनावरांना औषधी देण्यासाठी वापरतो. पण याचा वापर तुम्ही स्वतः करायचा नाही आहे, हे फक्त आपल्या डॉक्टरांकडून करून घ्यायचे आहे. हे फक्त आपल्या नॉलेजसाठी व्हिडिओ बनवलेला गेलेला आहे, तर कृपया याची ही गोष्ट आपण लक्षात घ्यावी. तर आपण मी प्रत्यक्षात आपणाला काही रूट दाखवणार आहे आणि काही रूट जे आहे ते आपल्याला मी सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर आपण काही पद्धती ज्या या व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात पाहणार आहोत तर त्या बघूया आणि सोबतच जे बाकी रूट्स आहेत तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, जनावराला सगळ्यात आधी आपल्याला चांगल्या प्रकारे रिस्ट्रेन करून घ्यायचे आहे, म्हणजे जनावर आपल्याला लात मारणार नाही किंवा इजा होणार नाही आपल्याला, याची काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण रिस्ट्रेन करून घेतल्यानंतर आपण त्याला ट्रीटमेंट करू शकतो. तर सगळ्यात अगोदर आपण बघूया इंट्रामॅमरी रूट. तर इंट्रामॅमरी रूट म्हणजे आपण ही जी टीट बघत आहात गाईची, तर ते जे टीट ओरिफाईस असते तर त्या टीट ओरिफिसमध्ये आपण अठरा गॉजची निडल माझ्या हातात तुम्ही बघत आहात, तर अशी फिरवत फिरवत हळूवारपणे ती आतमध्ये जाऊ द्यायची असते. जर आपल्याला कुठे निडल आतमध्ये टाकताना अडचण किंवा अडथळा निर्माण झाला तर असे समजायचे की निडल आपली चुकीच्या दिशेने चालली आहे, म्हणजे मासामध्ये चालली आहे. तर ही सरळ टीट ओरिफिसमध्ये निडल गेलेली आहे आणि आता आपण त्यामध्ये इंट्रामॅमरी औषध आपण सोडू शकतो. जसे की मस्टायटिसमध्ये आपण औषध सोडतो. तर या जागी आपण जे रेडीमेड प्रिपरेशन आपल्याला मार्केटमध्ये मिळतात त्याचासुद्धा आपण उपयोग करू शकतो आणि सिरिंजमध्ये भरून त्याला आपण त्या निडलद्वारे इंट्रामॅमरी देऊ शकतो. किंवा त्या ज्या प्रिपरेशन्स येतात तर त्या प्रिपरेशनला एक ट्यूब दिलेली असते, त्या ट्यूबद्वारे सुद्धा आपण टीट ओरिफिसमध्ये ती ट्यूब इन्सर्ट करून आपण त्याने सुद्धा औषध सोडू शकतो किंवा जे इंट्रामॅमरी प्रिपरेशन्स असतात ते सोडू शकतो. तर त्यानंतर आता आपण बोलूया की जे इंट्रामस्क्युलर इंजेक्शन असतात तर इंट्रामस्क्युलर इंजेक्शन आपण कशा प्रकारे द्यायचे असते. तर ही जी आपण मानेवर आपण जागा बघत आहात तर ही जे ट्रायअँगल तयार होतो, तर हा जो ट्रायअँगल आहे तर या ट्रायअँगलला ट्रायसेप मसलसुद्धा म्हणतात. तर हा ट्रायसेप मसलमध्ये आपण इंट्रामस्क्युलर इंजेक्शन देतो. तर इंट्रामस्क्युलर इंजेक्शन देताना जे डीप इंट्रामस्क्युलर इंजेक्शन असतात ते पूर्ण निडल आतमध्ये आपण टाकून देतो. तर यानंतर आपण बघूया की इंट्राव्हेनस रूट जो असतो ज्याला आपण I V route म्हणतो, तर I V आपण जनावरांमध्ये कशा प्रकारे लावतो. तर जसे की गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, बैल हे जे रुमिनंट आहेत म्हणजे जे रवंथ करणारे प्राणी आहेत त्यांना आपण जुगलार वेनमध्ये I V देतो. तर आपण बघू शकता हा जो गॅप दिसतो त्याला जुगलार फरो म्हणतात आणि अशा प्रकारे अंगठ्याने आपण जुगलार फरोमध्ये जुगलार वेन असते त्याला अशा प्रकारे आपण रेज करून तिथे आपण अठरा किंवा सोळा नंबरच्या गॉजने आपण तिथे I V लावू शकतो मोठ्या जनावरांमध्ये, जसे की गाय, म्हैस, बैल यांच्यामध्ये. किंवा आपण ही जी आपण इयर when बघू शकता तर इयर व्हेनमध्ये सुद्धा आपण जनावराला I V देऊ शकतो. पण ज्यावेळेस आपल्याला इमर्जन्सी असते किंवा फ्लूड त्वरित आपल्याला जनावराला द्यायचे असते आणि भरपूर प्रमाणात द्यायचे असते तर आपण त्यावेळेस जुगलार व्हेनचा वापर करतो, म्हणजे जुगलार व्हेनमध्येच आपण लावतो. तर यानंतर आता आपण बघूया की जे सबकट इंजेक्शन आपण लावतो म्हणजे सबक्युटॅनस किंवा हायपोडर्मिक ज्याला इंजेक्शन आपण म्हणतो तर ते कशा प्रकारे आपण लावतो. जे इंजेक्शन्स आपल्याला जनावरांमध्ये सबकट द्यायचे असतात जे स्ट्रिक्टली सबकट असतात, जसे की मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो आयव्हरमेक्टिन, तर त्याला आपण I V रूटने किंवा I am रूटने कधीच देऊ शकत नाही. तर अशा वेळेस इंजेक्शन इंट्रामस्क्युलर जायला नको म्हणून आपल्याला काळजीपूर्वक सबकट इंजेक्शन सबकटच गेले पाहिजे, म्हणजे सबक्युटॅनसच गेले पाहिजे. तर यासाठी सोपी पद्धत मी सांगतो. अगोदर जसे आपण इंट्रामस्क्युलरसाठी निडल मारतो तशीच निडल मारा. त्यानंतर अशा प्रकारे चमडी ओढून घ्या आणि निडलचे टोक मसलच्या बाहेर आहे याची खात्री करा आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण सबकट इंजेक्शन देऊ शकतो. तर ही झाली सबकट इंजेक्शन देण्याची पद्धत किंवा ज्याला आपण हायपोडर्मिक इंजेक्शन सुद्धा म्हणतो. तर या सगळ्या पद्धतीच्या व्यतिरिक्त आणखी आपली महत्त्वाची जी जनावरांमध्ये औषध देण्याची आणि दैनंदिन पद्धत आहे, म्हणजे जी जास्त वापरामध्ये आपल्याला घ्यावी लागते, तर ती पद्धत म्हणजे इंट्रापेरिटोनियल इंजेक्शन. तर इंट्रापेरिटोनियल इंजेक्शन कधी देतात हे जाणून घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. तर इंट्रापेरिटोनियल इंजेक्शन आपण फ्लँक रिजनमध्ये देतो. तर तिथे हे इंजेक्शन नेमके आपण इंट्रापेरिटोनियल औषध कधी सोडतो, तर ज्यावेळेस जनावराला पेरिटोनायटिस होतो. तर पेरिटोनायटिस होण्यामागची कारणे काय असतात? तर पेरिटोनायटिस जसे की आपण कधी जनावर फुगले असता ज्यावेळेस आपण निडल मारून त्यामधला गॅस काढतो, तर त्यावेळेस आपण योग्य ती काळजी घेतली नाही तर त्या निडलसोबत जे बाहेरील बॅक्टेरिया असतात, जनावराच्या चमडीवरील जे बॅक्टेरिया असतात ते आतमध्ये जातात किंवा जसे की रुमेनॉटॉमी किंवा लॅप्रोटॉमीचे ऑपरेशन करता वेळेस जर व्यवस्थित काळजी घेतल्या गेली नाही आणि रुमेन कंटेंट जर आतमध्ये गेले तर त्यावेळेस पेरिटोनायटिस होतो. आणि यानंतरची पद्धत म्हणजे इंट्रा आर्टिक्युलर. तर जॉईंटमध्ये आपण इंजेक्शन देतो, जसे की आर्थरायटिसच्या केसमध्ये. तर इथे आपण बघू शकता की ही जी जागा आपण बघत आहात, तर असे आपण मागच्या पायाच्या जॉईंटमध्ये, पुढच्या पायाच्या जॉईंटमध्ये इंट्रा आर्टिक्युलर इंजेक्शन लावतो आर्थरायटिसच्या केसेसमध्ये. तर यामुळे जसे की जनावराच्या जे जॉईंट्स असतात त्यांच्यावर सुजन येणे किंवा लहान वासरामध्ये जसे की जॉईंट इल असते, तर त्या केसेसमध्ये आपण अँटीबायोटिक आणि स्टिरॉइड वगैरे आपण इंट्रा आर्टिक्युलर देऊ शकतो. तर यानंतर आपण बघूया सबकंजंक्टायवल रूट. तर सबकंजंक्टायवल रूट ज्यावेळेस जसे की कंजंक्टिव्हायटिस असते किंवा जनावराच्या डोळ्यामध्ये काही इन्फेक्शन झालेले असते, जसे की बकऱ्यांमध्ये, तर ही जी जागा आपण बघत आहात, कंजंक्टायवा जो आपण बघत आहात, तर तिथे आपण सबकंजंक्टायवल इंजेक्शन देतो. आणि यावेळेस आपण जी सिरिंज वापरतो, ती इन्सुलिन किंवा घेण्यासाठी किंवा ज्याला आपण ट्युबरक्युलिन सिरिंज म्हणतो, तर त्या सिरिंजचा आपण या ठिकाणी वापर करतो. जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात, तर या सिरिंजचा आपण वापर करतो. तर डोळ्यामध्ये इन्फेक्शन झाल्यानंतर आपण या रूटचा उपयोग करतो. तर यानंतरचा रूट म्हणजे ओरल रूट. तर ओरल रूटने आपण जनावरांना औषधे देतो, म्हणजे तोंडाद्वारे सुद्धा औषधे देतो. मग ते बोलस असो, टॅबलेट असो किंवा लिक्विड असो. तर ज्यावेळेस आपण बोलस किंवा टॅबलेटचा वापर करतो तर त्यावेळेस आपण जनावराची जीभ पकडून बोलस किंवा टॅबलेट त्याच्या तोंडामध्ये सोडू शकतो. पण ज्यावेळेस आपण लिक्विड औषध देतो त्यावेळेस कधीही जनावराची जीभ पकडू नये आणि मान एकदम सरळ उंच करू नये. मान थोडी फारच वर करावी आणि जनावरांना गिळता यावे अशा प्रकारे थोडे थोडे औषध टाकावे. तर हा ओरल रूट झाला. त्यानंतर आपण जी पर रेक्टल किंवा रेक्टल रूटने सुद्धा आपण औषध देतो, जसे की सोडियम फॉस्फेट इनेमा किंवा सोप इनेमा. ज्यावेळेस लहान वासरांमध्ये संडास होत नाही, कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम असतो, तर अशा वेळेस आपण रेक्टममध्ये ट्यूब टाकून इनेमा पॉटद्वारे किंवा जर इनेमा पॉट आपल्याकडे अवेलेबल नसेल तर सिरिंजद्वारे आपण ते त्याला ट्यूब लावून रेक्टममध्ये टाकून आपण इनेमा देतो. तर त्याच प्रकारे आपण व्हजायनल रूटद्वारे सुद्धा औषध देतो. तर व्हजायनल रूटद्वारे आपण इंट्रायुटेराईन सुद्धा औषध सोडतो आणि व्हजायनामध्ये सुद्धा काही औषधे सोडावी लागतात ज्यावेळेस इन्फेक्शन झालेले असते त्यावेळेस. यानंतरचा जो रूट म्हणजे तो इपिड्युरल. तर इपिड्युरल इंजेक्शनमध्ये आपण जे सॅक्रोकॉक्सिजियल स्पेस असते, म्हणजे लास्ट सॅक्रल आणि फर्स्ट कॉक्सिजियल व्हर्टेब्रा यांच्या मधात आपण इपिड्युरल इंजेक्शन लावतो. किंवा आणखी एक जागा म्हणजे इंटरकॉक्सिजियल, म्हणजे फर्स्ट आणि सेकंड कॉक्सिजियल व्हर्टेब्रा जे असतात तर यांच्या मधात जी जागा असते तर तिथे आपण इंजेक्शन लावतो, तर त्याला इंटरकॉक्सिजियल इंजेक्शन म्हणजे इंटरकॉक्सिजियल साईट असे सुद्धा म्हणतात. तर यानंतर आपण बोलूया इंट्राकार्डियाक इंजेक्शन. तर बरेचदा इंजेक्शन जे आहे ते डायरेक्ट हार्ट मसलमध्ये दिल्या जाते, जसे की डॉग वगैरेमध्ये सुद्धा इंट्राकार्डियाक इंजेक्शन दिल्या जाते. तर यानंतरचा रूट म्हणजे इन्हेलेशन किंवा वेपर. तर यामध्ये आपण काय करतो, जनावरांना जर सर्दी झाली असेल किंवा जे रेस्पिरेटरी सिस्टीमचा काही इन्फेक्शन झाले असेल तर त्यावेळेस जसे की आपण गरम पाण्यामध्ये निलगिरी तेल किंवा टर्पेंटाईन ऑइल टाकून त्याची वाफ त्या जनावराला देतो, तर याला आपण इन्हेलेशन म्हणतो. तर ही सुद्धा एक जनावरांना औषधी देण्याची पद्धत आहे. डिप्स. तर डिप्स म्हणजे काय करतो आपण की जे छोटे जनावर असतात जसे की शेळ्या, मेंढ्या किंवा छोटी वासरे जे असतात तर त्यांना एका टाक्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचे टाके बनवलेले असते आणि त्यामध्ये डेल्टामेथ्रिन, सायपरमेथ्रिन सारखी औषधे त्यामध्ये टाकतात एका विशिष्ट क्वांटिटीमध्ये आणि त्यानंतर जे शेळ्या, मेंढ्या किंवा छोटी वासरे असतात तर त्यांना या काटावरून त्या टाक्यामध्ये सोडले जातात आणि ते दुसऱ्या टोकावरून बाहेर निघतात. तर यामुळे त्यांच्या अंगावर जे बाह्य परजीवी असतात जसे की गोचीड असतात, उवा असतात, तर त्या मरतात. तर ही एक पद्धत झाली इक्टोपॅरासाइट मारण्यासाठी. तर ही सुद्धा एक एक औषध देण्याची पद्धत आहे. तर यानंतरची जी पद्धत आहे तर ती आहे ज्याला आपण इनक्शन म्हणतो. तर इनक्शन म्हणजे जसे की आपण ऑइंटमेंट, लिनिमेंट किंवा जे ऑइल्स असतात तर ते वरून आपण जनावराच्या अंगावर लावतो. तर वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे कधी जखम झाल्यासाठी, कधी फंगल इन्फेक्शन झाल्यासाठी, तर अशा प्रकारे आपण या औषधाचा उपयोग करतो. ही सुद्धा एक एक औषध देण्याची पद्धत आहे. तर एवढ्या पद्धती आज आपण बघितल्या जे की आपणाला नवीन आहेत, कारण की या व्यतिरिक्त म्हणजे आपण इंट्रामस्क्युलर, इंट्राव्हेनस आणि जे सबकट इंजेक्शन्स असतात तर एवढे रूट सर्व परिचित आहे आणि बाकीच्या पद्धती ज्या आहेत तर या सुद्धा औषध देण्याच्या पद्धती आहे. धन्यवाद.